सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर सकाळपासूनच वाहतूक ठप्प झाली आहे. सीना नदीच्या पात्रात पाण्याचा प्रवाह वाढल्याने लांबोटी येथील पूल वाहतुकीसाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रशासनाने बंद केला आहे. त्यामुळे सोलापूर पुणे ही वाहतूक काल रात्रीपासून बंद ठेवण्यात आली. या मार्गावर जड वाहने तसेच मालवाहतूक ट्रक यांची संख्या जास्त आहे. खासगी वाहनांनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या देखील येथे दिसून आली. रस्ता बंद असल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. सदरची वाहतूक बंद ठेवल्यामुळे सुमारे 7 ते 8 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसून येत आहेत. दरम्यान सीना नदीच्या पात्रात पाण्याचा प्रवाह कायम असल्याने सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रशासन आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने धोक्याची पातळी कमी झाल्यानंतरच हा रस्ता सुरळीत करण्यात येणार असल्याचे सांगितले. त्यानंतरच सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग वाहतूक सुरळीत होणार आहे. रस्त्यावर वाहनधारक तात्काळच उभे असल्याने काही वाहनधारकांनी रस्त्यावरच आराम करण्यासाठी चटई टाकल्याचे दृश्य पाहावयास मिळाले, तर काहींनी आपल्या कारमध्येच दरवाजे उघडे ठेवून झोप काढली. या वाहनधारकांना आपल्या इच्छित स्थळी जाण्यासाठी आणखी काही तास वाट पाहावी लागत असल्याने महामार्गावरच त्यांनी आराम करणे पसंत केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.